अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी आपल्या नवीन घराचं काम सुरू झालेलं आहे आणि आता सेंटरिंगचं काम ह्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर आता हे किचन आहे, जे किचनचं आता ह्या ठिकाणी हे अ, काम अशा प्रकारचं झालेलं आहे. आणि ह्या बाजूला हा हॉल आहे आणि हॉलचं काम इथे ह्या ठिकाणी असं झालं आहे. तर इथं सुद्धा एक विंडो काढलेली आणि इथे सुद्धा अशी एक अ, दरवाजा बसवलेला आहे ह्या प्रकारे. आणि ह्या ठिकाणी हे अ, अशा ठिकाणी अ, इथे हे टॉयलेटचं काम आहे हे जे झालेलं आहे. तर तुम्हाला आता ही जी चौकट आहे, ही चौकट इथे हे फ्रंटला बसणार आहे. हे जुनं टॉयलेट बाथरूम आहे जे आपण तोडून टाकणार आहोत. आणि एकूणच काम जर बघायचं तर झालं तर अ, ह्या ठिकाणी जे हे भिंत आहे, इथे समोर हे कार पार्किंगसाठी बॅलरच्या त्या साईडला पोस्ट ठेवला आहे, तिथून जिना आहे वरी एकदम पाठीमागे. आणि अशाच अ, प्रकारचं हे बांधकाम इथं ह्या ठिकाणी सुरू आहे. अ, खूप असं चांगल्या प्रकारचं एकदम काम इथं ह्या ठिकाणी ह्यांच्याकडून करण्यात येत आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, इथं ही फ्रंटला इथे ही अ, जी चौकट आहे ही ही इथे बसवायची आहे आपल्याला. आणि इथूनच एंट्री इथे समोर होणार आहे. आणि इथे हे टॉयलेट अटॅच बाथरूम, इथे हा जो मुलगा उभा राहिला आहे तिथे त्या ठिकाणी बेसिन बसणार आणि अशीच समोरून एंट्री ही इथून. आणि ह्या ठिकाणी ही हॉलची जागा आहे पूर्णपणे.
मिस्त्री का मुंह बता हमारे.
हे अशा ठिकाणी या प्रकारचं इथं हा हॉल आहे. आणि एक, एक फक्त एल टाईप एक अ, पोटमाळा काढायचा आहे. हे हे पोटमाळ्याचं काम सुरू आहे. आणि कसं तुम्हाला वाटतंय काम मला सांगा. आणि ही हॉलची जागा आहे. तुम्हाला अ, कसं वाटतंय काम हे कमेंट करून सांगायला विसरू नका, कारण अ, भरपूर दिवस झाला आता एक अ, साधारणतः एक महिन्याच्या नंतर आपला काम सुरू झालेलं आहे. आणि आता ह्याच ठिकाणी अ, हे काम सुरू आहे. हे वीट वगैरे आलेली आहे, सगळ्यात एक नंबर क्वालिटीची वीट आहे. आणि वीट जी आहे ती खूप सुंदर अशी आहे वीट. आणि त्या ठिकाणीच सगळं मटेरियल वगैरे आहे. जर तुम्हाला वीट आणायची असेल तर मस्साजोगला वाळके म्हणून आहे, हायवेटच त्यांची वीट भट्टी आहे, तिथून तुम्ही वीट आणू शकता. मजबूत वीट आहे आणि अ, एकदम कणखर अशी वीट आहे, चांगल्या योग्य दरात ते देतात. आणि अ, दुसरी गोष्ट अशी की अ, बांधकाम ह्या स्वरूपाचं सुरू आहे. तर तुम्ही मला सांगायला विसरू नका की कसं म्हणजे ते अ, योग्य झालेलं आहे का बांधकाम. कारण ह्याच ठिकाणी आपण अ, जो डोर दिसतोय तुम्हाला पाठीमागे, जिथे आपण ते सेंटरिंग बसवलेले आहे, तिथे स्लायडिंग डोर बसवणार आहोत किचनमध्ये. आणि ह्या ठिकाणी हे एक विंडो ठेवलेली आहे हॉलला. हा एक किचन विथ हॉलमधून बाहेर जाण्यासाठी जिन्याकडे अ, एक अ, दार ठेवलेलं आहे छोटंसं. हे इथंच सुरू आहे. आणि अ, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.